आपला प्रभाग आपला नेतामध्ये पहा प्रभाग क्रमांक अठरा खडकमाळ महात्मा फुले पेठमधील मनसेचे इच्छुक उमेदवार आशिष साबळे यांची मुलाखत.
नमस्कार, आपला प्रभाग आपला नेतामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आहेत प्रभाग क्रमांक अठरा खडकमाळ आळी महात्मा फुले पेठ. आपल्यासोबत आहेत मनसेचे उमेदवार आशिष साबळे. यांच्यासोबत आपण आगामी निवडणुकीसाठी त्यांची काय भूमिका असेल याबाबतची मते जाणून घेऊयात. येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपली याआधीची अ, पार्श्वभूमी काय राहील?
गेले पक्ष स्थापनेपासून माननीय राजसाहेबांसोबत काम करत आहे. त्यापूर्वी स्वारगेट पोलीस कॉलनी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून मी दोन तीन वर्ष काम करतोय. आजही मंडळाच्या मार्फत आणि एक चांगल्या प्रकारे बळ पक्षामार्फत मिळाले. लोकांची कामं करायला मला आवडतं. लोकांनी आल्यानंतर त्यांचे प्रश्न असतील, काही गोष्टी असतील तर पक्षामार्फत चांगल्या प्रकारे सोडवता आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं पाठबळ मिळाल्यापासून मला ते खूप सोयीस्कररित्या लोकांची कामं करणं जात आहे आणि खूप चांगलाही लोकांचा रिस्पॉन्स आहे, कामं करतोय.
सर, केंद्रात आणि राज्यात अ, भाजपाची सत्ता आहे, सध्या पुण्यात राष्ट्रवादीची सत्ता आहे. मग आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या निवडणुकीत मनसेची सत्ता येईल?
सत्ता येईल की नाही हे मी सांगणार नाही, हे ठरवा ठरवण्याचा अधिकार आम्ही सर्वस्वी नागरिकांना दिला आहे. आम्ही आता लोकांसमोर जाताना आम्ही मांडणार आहे आम्ही नाशिकला काय नवनिर्माण केले. म्हणजे आता जी काही टीकेची झोड मीडियामार्फत असेल, विरोधी पक्षांमार्फत असेल, ती आत्ता मधल्या काळात जी सुरू होती हळूहळू ती ओसरली. आत्ता सगळे चित्रपटसृष्टीचे आपले मराठी कलाकार नाशिकला जाऊन आले. नाना पाटेकरांनी राजसाहेबांबद्दल वक्तव्य केलं की खरंच मनापासून अप्रतिम काम केलेले. तर तिथला विकास असेल, पुण्यात कात्रजचा केलेला विकास असेल, आमच्या नगरसेवकांनी विविध भागात केलेला असेल आणि आत्तापर्यंत स्वतः वैयक्तिक आशिष साबळे पाटील म्हणून मी काय नऊ वर्षात दहा वर्षात जी काय चांगली कामं केली ती लोकांसमोर घेऊन जाणार आहे. असं वेगवेगळ्या प्रभागातून ज्या वेळेला घेऊन जाईल नक्कीच हे नागरिकांना अपील होईल आणि पुणे शहरात ही म्हणजे गेल्या वेळच्यापेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणात नगरसेवकांची संख्या ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची असेल हा मला शंभर टक्के विश्वास आहे.
आपल्यासोबत होते आशिष साबळे. यांनी आता नऊ नऊ ते दहा वर्षात केलेली सामाजिक कामे लोकांना नक्कीच अपील होतील आणि येणाऱ्या निवडणुकीत त्याचा रिझल्ट दिसेल असे त्यांचे मत आहे.